नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेमध्ये आपल्याला वेगळंच वळण पाहायला मिळणार आहे. तर आता कमळी स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी कोणते पुरावे नयनताराला दिलेले आहेत आणि कमळी ही निर्दोष सिद्ध नयनतारासमोर झालेली आहे का? रागिणी आणि कामिनी आणि अनिकाला या सर्व कटकारस्थानाबद्दल नयनताराने कोणती शिक्षा दिलेली आहे ज्याने त्यांना जन्माची अद्दल घडलेली आहे, हे सर्व आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर आता नयनतारा कमळी ऋषीला भेटताना म्हणजे नयनताराला कमळी ही ऋषीला भेटताना दिसलेली असते. तर आता नयनतारा लगेच कमळीचा हात पकडते आणि तिला हॉस्पिटलमधून बाहेर काढण्यासाठी हात धरून बाहेर काढते. तर आता पुन्हा कमळी बोलते, मॅडम मी तुमच्यासमोर हात जोडते, जोवर ऋषी सर ठीक होत नाही तोपर्यंत मला ऋषी सरांना भेटू द्या. कारण तुम्हाला जी मिस्टेक झाली आहे की तुम्हाला असं वाटते की माझ्यामुळे ऋषी सरांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, तर मॅडम मी खरंच सांगते, या गणपती बाप्पासमोर उभी राहून मी खरंच सांगते की माझी यामध्ये काहीही चुकी नाही आहे, म्हणून तुम्ही मला गुन्हेगार सिद्ध करू नका. तर नयनतारा बोलते, तू जर ऋषीच्या मागे बसली नसती तर हा ॲक्सिडेंट झालाच नसता कमळी टंबळी, आज माझा ऋषी या अवस्थेत नसता. आता कमळी बोलते, मॅडम मी तुम्हाला दोन दिवसाच्या आत मी निर्दोष आहे हे पुरावे तुमच्याकडे आणून देते आणि ज्याने कोणी हे घडवून आणलेलं आहे त्यालासुद्धा मी शिक्षा देणारच आणि फक्त दोन दिवस. तर नयनतारा बोलते, ठीक आहे, तुला वाटते ना की तू यामध्ये काहीही केलेलं नाही आहेस, तर दोन दिवसाच्या आत मला तू निर्दोष असल्याचे पुरावे आणून दे, तरच मी तुला ऋषीसोबत ऋषीला भेटण्यास परवानगी देणार, नाहीतर माझ्या ऋषीच्या आजूबाजूला सुद्धा तू भटकायचं नाही, तुझ्यासारख्या मुलीची सावली त्याच्यावर पडता कामा नये. तर आता नयनतारा ही ऋषीकडे जाते आणि कमळी ही हॉस्टेलवर जाण्यासाठी निघाली असते. तर आता तिला आठवते की ऋषी सरांनी कशा प्रकारे तिला सांगितलेलं आहे की ऋषी सर तेव्हाच ठीक होतील जेव्हा ती कबड्डीची मॅच जिंकणार आणि कॉलेजला सुद्धा जिंकून देणार. तेव्हाच मात्र आता इकडे कबड्डीची मॅचची प्रॅक्टिस आणि इकडे आपण निर्दोष असण्याचे पुरावे गोळा करणं हे दोन्ही कसं मी करणार असं मात्र आता कमळी विचार करत असते. तर आता कमळी मनातच बोलते की काहीही झालं तरी मी निर्दोष असल्याचे पुरावे मी शोधणार आणि हे करून कोणी आणले हेही मी शोधणारच. तर आता कमळी ही हॉस्टेलवर जाते आणि निगी बोलते, बोल ना कमळी, तू भेटलीस का गं ऋषी सरांना? तर कमळी बोलते, हो मी भेटली निगे, पण ते ठीक आहेत आता, त्यांनी आपल्याला कबड्डीची छान प्रॅक्टिस करायचं सांगितलेलं आहे, हेच त्यांच्यासाठी औषध आहे असं त्यांनी मला सांगितलं. तू काल प्रॅक्टिस केली का नाही गं निगे? तर निगी बोलते, हो पण निगे मी नयनतारा मॅडमला चॅलेंज देऊन आले गं. निगी बोलते, कसलं गं कमळे? दोन दिवसाच्या आत मी निर्दोष असण्याचे पुरावे मी त्यांच्यासमोर हजर करणार आहे. आता मला कळत नाही गं की मी निर्दोष असल्याचे पुरावे मी नयनतारा मॅडमसमोर कसे सिद्ध करू, मी निर्दोष आहे म्हणून. पण आता तेव्हा कमळीच्या मनात जे चाललेलं असतं, अनिका आणि अनिका आजी तिची आई तिथे कशा पोहोचल्या, कारण फक्त ॲक्सिडेंट झाला हे कमळीलाच माहीत असतं. म्हणून आता निगीला सर्व बोलते की मी जोपर्यंत ऋषी सरांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जात होते तेव्हाच नेमका अनिका आणि अनिकाची आजी आणि आई आल्या गं. मला हे कळत नाही की त्यांना हे सर्व एवढ्या लवकर कसं कळालेलं आहे. तर आता निगी बोलते की कमळी चल आपण आपण ना ती रिंकू आहे ना आपल्या हॉस्टेलवरची, आप मी पिक्चरमध्ये बघितलं होतं की तिथं हॉस म्हणजे कोणाचा ॲक्सिडेंट झाला की रोडवर सी सी टी व्ही कॅमेरे असतात, आपल्याला माहितीच आहे ना गं. ती रिंकू आहे ना, त्या रिंकूचा दादा तिथं ट्रॅफिक हवालदार आहे, आपण रिंकूच्या मदतीने काही मदत होते का बघूया. तर आता कमळी बोलते, खरंच रिंकूचा दादा आहे? तर आता त्या रिंकूला भेटण्यासाठी हॉस्टेलवरच रिंकू असते आणि तिच्याकडे जातात आणि तिला घडलेला सर्व प्रकार सांगते. तर आता रिंकू बोलते, हो तिथं रोडवरती जे सी सी टी व्ही कॅमेरे असतात त्याच्या मदतीने हे कोण घडवून आणलेलं आहे हे आपल्याला कळणार. तर आता त्या तिघी पण जो रिंकूचा दादा असतो पोलीस हवालदार त्याच्याकडे जातात, म्हणजे कमळीच्या फ्रेंडच्या भावाकडे जातात आणि त्याला सांगतात. तर तो आता ट्रॅफिक हवालदार असल्यामुळे काही क्षणातच तिथला C C T V footage तो कमळीला देतो. तर आता कमळी ते C C T V footage बघते आणि जो सी सी टी व्ही फुटेजमध्ये ट्रक असतो त्याच दादाच्या मदतीने त्या ट्रकचा नंबर काढून घेतो आणि जो ज्याने ॲक्सिडेंट घडवून आणलेला असतो त्या माणसाचा शोध घेण्यासाठी निघालेला असतात. तर आता थोड्याच दूर चालता चालता एक ट्रक तिथं उभा असतो आणि त्या ट्रकमध्ये जो सी सी टी व्ही फुटेजमध्ये ट्रक ड्रायव्हरची इमेज आलेली असते त्याच्यामध्ये तो दिसतो. तर आता निगी बोलते, कमळे अगं हा तर तोच माणूस आहे ना गं जो आपण आता सी सी टी व्ही फुटेजमध्ये बघितलेला आहे. तर आता मात्र प्रेक्षकांनो कमळीला ज्यांनी ॲक्सिडेंट केलेला आहे ट्रकमध्ये जो ड्रायव्हर होता तो मिळालेला असतो. तर आता त्याला ह्या दोघी चांगलाच कोल्हापुरी हिंगा दाखवत त्याच्याकडे जातात आणि बोलतात की हे C C T V footage तूच आमचा ॲक्सिडेंट घडवून आणला आहे ना. तर आता इकडे जी रिंकू असते ना कमळीची फ्रेंड, ती मात्र आता या सर्वांचा व्हिडिओ घेत असते रिंकूच्या मोबाईलमध्ये. तर आता ह्या दोघीजणी एकीने तिचा हात पकडून त्याला चांगला चोख विचारून त्याच्याकडून सत्य काढून घेतलेलं असतं. तर आता तो बोलते की हो आम्ही हे सर्व या कामिनी मॅडमच्या सांगण्यावरून केलेला आहे. तर आता मात्र तो व्हिडिओ व्हिडिओ रिंकूने शूट केलेला असतो. तर आता या दोघीला धक्का मारून तो ड्रायव्हर पळून गेलेला असतो. तर आता हे सर्व जे काही पुरावे कमळीने शोधलेले असतात ते पुरावे घेऊन आता कमळी नयनतारा समोर गेलेली असते. तर आता नयनतारा बोलते, दोन दिवस संपलेले आहेत, आता तू इथं कशाला आली आहेस? तर कमळी बोलते, मी सांगितलं ना की म्हणजे नयनतारा बोलते, मी सांगितलं ना की जोपर्यंत तू निर्दोष सिद्ध होत नाही तोपर्यंत माझ्या मुलाला भेटायला यायचं नाही. तर आता जे पुरावे कमळीच्या मैत्रिणीच्या मोबाईलमध्ये असतात ते सर्व पुरावे आता कमळीने नयनताराला दाखवलेले असतात. आता मात्र प्रेक्षकांनो, नयनताराच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तिला सत्य कळालेलं असतं की रागिणीने हे सर्व केलेलं आहे, कामिनीने हे सर्व केलेलं आहे. कमळीच्या साथीने त्या अनिका, रागिणी आणि कामिनीला अशी काही अद्दल घडवणार आहे, ती म्हणजे जन्माची अशी अद्दल घडवणार आहे नयनतारा. तर आता नयनतारा सरळ पोलीस घेऊन अन्नपूर्णा निवासमध्ये पोहोचलेली असते. तर आता अन्नपूर्णा निवासमध्ये गेल्यानंतर राजन आणि राजन आणि अन्नपूर्णा आजी ह्या हॉलमध्येच बसलेल्या असतात. तर आता हॉलमध्ये बसलेल्या असतात तेव्हा राजन आता नयनतारा समोर येते आणि बोलते, नयनतारा काय झालं, तू आमच्या घरी अशी पोलीस घेऊन का आलेली आहे? तर आता नयनतारा कसलाही मागचा पुढचा विचार न करता तो जो कमळीने पुरावे शोधून आणलेले असतात तो मोबाईल, पुराव्याचा मोबाईल आत्ता राजनच्या हातावरती देते आणि राजनसुद्धा पाहून थक्क होऊन जाते की हे सर्व कमळीने म्हणजे पुरावे आणलेले आहेत आणि रागिणी, कामिनी आणि अनिकाने हा जो काही डाव रचलेला होतो ॲक्सिडंटचा तो आता राजनसमोर आलेला असते. तर आता कामिनी, रागिणी आणि अनिकासुद्धा तिथं आलेल्या असतात. तर आता कामिनी बोलते, काय झालं नयनतारा, तू इथं पोलीस घेऊन का आली आहेस? तेव्हा मात्र नयनतारा बोलते की तुम्ही तिघी एकही शब्द माझ्याशी बोलायचं नाही. आता हे जे पुरावे मी गोळा करून कमळीने माझ्याकडे आणलेलं आहे त्याच्यावरून असं सिद्ध होते की हे सर्व ॲक्सिडंट घडवून आणलेलं आहे, तुम्हीच माझ्या मुलाची आणि या कमळीची सुपारी दिलेली असते. तर आता कामिनी बोलते, नाही नाही नयनतारा, तुला काहीतरी चुकीचं माहिती पडलेलं आहे, आम्ही असं काहीही केलेलं नाही. मात्र नयनतारा जोरात ओरडते की चूप, एक शब्दही बोलायचं नाही. पोलीसला बोलते, पोलीस यांना पकडून घ्या. तर आता मात्र जी हे असते अनिका असते तर बोलते, डॅड आम्हाला वाचवा, डॅड आम्हाला वाचवा. आता मात्र राजन बोलते की आजपर्यंत मी तुमच्या तिघीच्या चुकावर मात्र कधीही काही रिॲक्ट केलेलं नाही आहे, पण आज मात्र नयनतारा जे शिक्षा तुम्हाला देणार तेच मी मान्य करणार. मी आज तुमच्या तिघींची काहीही मदत करू शकत नाही, कारण तुम्ही कामच असं केलेलं आहे. तुमच्या कर्माची फळं तुम्हाला मिळालीच पाहिजे. तर मात्र अन्नपूर्णासुद्धा त्यांच्या इकडे हे सर्व व्हिडिओ बघून बघायलासुद्धा तयार नसते. तर आता अशा प्रकारे नयनतारानी चांगलेच जन्माची अद्दल कामिनी, रागिणी आणि अनिकाला घडवलेली असते प्रेक्षकांनो. तरीसुद्धा आता नंतर नयनतारा काय निर्णय घेणार हे पाहणं आपल्यासाठी खूपच रंजक आहे. म्हणून अशाच अपकमिंग ट्विस्टसाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.